ही माझी शेवटची निवडणूक आहे आणि मला मंत्रिपद मिळणार आहे त्यामुळे मला पुन्हा एकदा निवडून द्या असं त्यांचं वक्तव्य त्याच्यावर तुमचं काय आहे विद्यमान आमदारांना गेले अनेक वर्षे मी जवळून ओळखतोय तालुक्याच्या विकासासाठी या माणसानं कोणतंही आजपर्यंत ठोस काम केलेलं नाहीये दुसरा मुद्दा असा की प्रत्येक वेळेस निवडणूक आली की ही व्यक्ती म्हणते माझी शेवटची निवडणूक आहे मागच्या सुद्धा शरद पवार साहेबांचं नाव वापरून शेवटची निवडणूक म्हणून निवडून आले यावेळेससुद्धा त्यांचं त्यांना निवडून येण्यासाठी कोणताच आधार नाहीये त्याच्यामुळं अजितदादा पवार यांचं नाव वापरून पुन्हा एकदा माझे मंत्रिपदासाठी तरी मला संधी द्या असं म्हणायला लागलेले आहेत यांच्या मंत्रीपदाची हाऊस पुरवण्यासाठी किती दिवस हे तालुक्याला वेटीस धरणार आहेत मुळातच यांचं सरकारच येणार नाही तर यांनी मंत्रिपदाची स्वप्न बघून येत